निळोबाराय देवाला सांगतात, हे देवा जा, निळा म्हणे आम्ही न ओळखोजी देवा, तुकी याचा धावा. ए जा, तुला ओळखत नाही, किती अपमान आहे हो देवाचा. यत्किंचित माझ्या पांडुरंगाचा स्वाभिमान जागृत झाला आणि पांडुरंग परमात्मा निळोबाराय सांगतात, ओ ओ ओ निळोबाराया, अहो काय बोलतो मी, काय करणार, ग्रामपंचायतचा सदस्य नाही हो, देव आहे ना. गतिर्भर्ता प्रभु साक्षी निवास शरणम स्रोत प्रभु परेला स्थानम निधानम बीजम व्योम्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हले, जो जगाते चालिता निळोबाराया. शेष महेश गणेश दिनेश सुरेश हु जाही निरंतर द्याई. जे रात्रंदिवस माझं चिंतन करतात निळोबाराय, त्यांच्या स्वप्नात नाही हो मी. अर्धा तास झालाय तुमच्या समोर, काही बोललं पाहिजेत का नाही? ओ निळोबाराय ऐका ना, अजून सुद्धा हिमालयामध्ये काही योगी लोक खाली मुंडकं वरपाय करून माझं भजन करतात. तिथले कावळे ज्यावेळेस त्यांचं मांस खातात त्यावेळेस त्या कावळ्यांना ते साधू संत सांगतात, कागा सब तन खाइयो, चुन चुन खाइयो मांस, दोन नयन छान दियो पिया. व्हायब्रेशन व्हायला लागलं, माईक कमी करावा. पिया मिलन की आस. ए कावळ्यानो, आमचं सर्व मांस खा, पण हे दोन डोळे खाऊ नका. का? अजून सुद्धा तो जगाचा मालक आमच्यावर कृपा करेल अशी अपेक्षा आमच्या अंतकरणामध्ये. निळोबाराया, एवढं जे माझं चिंतन करतात त्यांच्या स्वप्नात नाही. अर्धा तास झाले तुमच्या समोर, बोललो पाहिजे का नाही काही? मला एवढंच सांगायचं तुम्हाला, जगातील सगळ्यात मोठी व्यक्ती देव आहे. जगातील सगळ्यात मोठी व्यक्ती कोण आहे? देव. आणि देवाला दारात उभं करण्याची ताकद माझ्या निळोबरायमध्ये आहे. आणि ते निळोबाराय तुम्हाला आणि मला साधू संतांच्या संगतीचं महात्म्य सांगतात. संगतीच्या शास्त्रामध्ये तीन प्रकार आहेत, कुसंगत, सुसंगत, विसंगत. कुसंगतीने काय होतं सर्वांना माहिती आहे, विसंगतीने काय होतं सर्वांना माहिती आहे, सुसंगतीने काय लाभ होतो हे मला तुम्हाला सांगायचं. कुसंगतीने काय होतं? ढेकणाच्या संगे हिरा दुभंगला, कुसंगे राहणारा साधू जैसा. अनमोल किमतीचा हिरा असू द्या, पण ढेकणाच्या संगतीत गेला की त्याचा नाश होतो. म्हणून बसणाऱ्या मंडळीला माझी विनंती आहे, चांगल्या माणसाची संगत नाही घडली पोरांनो तरी चालेल, पण जीवनामध्ये वाईट माणसाची संगत नका घडू देऊ. याच्या पुढे जाऊन सांगू का, 100 गाढवाचं मालक होण्यापेक्षा एका शायन्याचं नोकर झालेलं कधी चांगलं आहे गड्यांनो. साधूच्या सहवासात गेल्या तर तुमच्या जीवनाला सुगंध येईल. तुमचं आणि माझं जीवन म्हणजे लोखंड आहे आणि साधू म्हणजे परीस आहे. प्रत्येक लोखंडाला जर असं वाटत असेल माझ्या जीवनाचं सोनं व्हावं, तर त्यांना बाकीच्या भानगडी करायच्या आणि डायरेक्ट कुठं जायचं? परिसाकडे जायचं. तुम्ही परिसाकडे जा, तुमच्या जीवनाचं सोनं होईल. आणि साधू संतांच्या संगतीचा परिणाम तुकोबाराय एका ठिकाणी सांगतात, संत समागम एकांती परी, संत समागम एकांती परी.
संत समागम एखादी तरी व्हावे त्यांचे.